नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा dhurala उडवण्याची. खेडेगावातल्या वळणावळणातल्या रस्त्यावरूनही लीलया फिरत दूर जागी वसलेल्या खेड्यापाड्यांवरच्या नागरिकांची बिकट वाट सोपी करणारी ही एस टी पुन्हा एकदा थांबली आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी संपाचं हत्यार उपसलंय. दोन हजार एकवीस मध्ये आपल्याला आठवत असेल, असंच या कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलेलं आणि अनेक महिने संपानंतर अखेरीस त्यांच्या काही मागण्या तत्कालीन सरकारने मान्य केलेल्या होत्या आणि संप सुटला होता. पण एस टी थांबली की सर्वसामान्यांची परवड आणि त्या अडचणीमध्ये संधी साधणाऱ्यांची चांदी हे समीकरण ठरलेलं असतं. आता ऐन गणपती उत्सवाच्या तोंडावर एस टी कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या योग्य आहेत किंवा अयोग्य आहेत का, त्यांच्या सर्व मागण्या आत्ताच्या आत्ता पूर्ण करणं शक्य आहे का, हे सगळे विषय चर्चेतनं सोडवायचे आहेत. पण एस टी स्टँडची स्थिती, कर्मचाऱ्यांच्या आराम कक्षाची स्थिती, सरकारी सेवेत असूनही कर्मचाऱ्यांसाठी असणारी सुविधांची वानवा, क्षमता संपलेल्या बसेस अजूनही सेवेत असणं, हे सगळं बघता एस टीला त्या कर्मचाऱ्यांना एवढी सापत्न वागणूक का? एस टीला आणखी किती काळ गृहीत धरलं जाणार आहे? एस टीच्या खाजगीकरणाचा घाट सरकार घालतंय का? ही lal pari कधी लाडकी होणार, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय.
आमच्या मागण्या.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होणार आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, जे स्वतः वकील आहेत आणि काही संघटना त्यांचे त्यांचं नेतृत्व ते करतात. संतोष शिंदे आहेत, राष्ट्रीय कर्मचारी सेना आणि राज्य पदाधिकारी शिवसेनेचे. श्रीरंग बर्गे आपल्यासोबत असतील, सरचिटणीस आहेत महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे. चर्चेकडे वळण्यापूर्वी काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलंय, विरोधकांचे काय आरोप आहेत आणि त्यातच आता गोपीचंद पडळकर आणि त्यांचे ते त्यांनी सुद्धा या संपाला पाठिंबा दिलेला आहे, या सगळ्यांची काय म्हणणं आहे हे आपण सुरुवातीला ऐकूया.
सरकार काय करते आहे, त्यावेळेस चिथावणी देत होते, आमचं सरकार होतं त्यावेळेस चिथावणीखोर भाषणं होती आणि आमच्यावर आरोप होत होते. मुळात आज जो संप सुरू झाला आहे तो संप हा सामान्य, कारण एस टी ही सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे आणि म्हणून त्या अशा एस टीला त्वरित सुरू होण्यासाठी, पूर्वपदावर आणण्यासाठी हे सगळं काही तिजोरीचे आता सगळे सांगितलं आम्ही की प्रचंड यामध्ये पैशाची उधळपट्टी चालली, त्यामध्ये या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीनं सोडवा.
आता आमचं म्हणणं असं आहे की जर उत्स्फूर्त कर्मचारी संपावरती जात असेल तर हे फेल्युअर कुणाचं आहे? हे या अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं, निर्णय घ्यायला पाहिजे होता. सरकारने त्यांना सूचना देऊन एक महिना झाला तरी सुद्धा त्यांनी याच्यावरती निर्णय घेतलेला नाही. आणि त्यामुळे आज रात्रीपासून सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांना आम्ही आवाहन करतोय, आम्ही तुमच्याबरोबर ताकदीनं उभे आहोत. तुम्ही आजपासून चक्काजाम करून टाका. एस टीला जोपर्यंत पगारवाढ मिळत नाही आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्या एवढं वेतन त्यांना मिळत नाही तोपर्यंत आपण संपावरती जाऊ.
एस टीच्या ज्या जे कर्मचारी अधिकारी आहेत यांनी आता गणपती येत आहेत, राष्ट्रपती आज इकडे आहेत, उद्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गणपती आपले एकदम जवळ येत आहेत, त्यामुळे सगळ्या नागरिकांना खरेदी विक्री करण्यासाठी बाजारपेठा तिकडे जाणं असतं. त्यामुळे माझी विनंती आणि आवाहन आहे या सर्व लोकांना की आपण संप करू नये. आपण सकारात्मक चर्चेतून मोठमोठे प्रश्न सोडवलेले आहेत, त्यामुळे आपलाही प्रश्न चर्चेतून सुटेल.
आणि आपण चर्चेकडे वळूया. आपल्यासोबत संतोष शिंदे आहेत. शिंदेजी, ह्या सगळ्या आत्ताच्या ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत आणि विशेषतः ह्या संपाचं जे टायमिंग आहे त्याच्याकडे बोट दाखवलं जात आहे. गणपती तोंडावर आहेत, निवडणुका आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर झालेला हा संप, शंका उपस्थित केली जाते सत्ताधाऱ्यांकडनं की कदाचित विरोधकांची याला फूस असू शकते. दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण झालेल्या तुमच्या काही मागण्या आणि आत्ताच्या संपातल्या मागण्या, हे एकूण चित्र काही बदललेलं वाटतंय का, की ज्याप्रमाणे आरोप केला जातोय त्याबाबत आपली कॉमेंट?
मॅडम, विरोधकांची मॅडम एस टी महामंडळाचं आजपर्यंतचं जर एकूण आयुष्य जर आपण बघितलं तर मागच्या शहात्तर वर्षांच्या एस टी महामंडळाच्या या आयुष्यामध्ये आजपर्यंत एकाही मुख्यमंत्री किंवा परिवहन मंत्र्यांनी कधीही आमच्या साध्या मागण्यांची दखल सुद्धा घेतली नव्हती. काही कालावधीपूर्वींचं महाविकास आघाडीचं विरोधकांचं सरकार जर आपण बघितलं तर त्यावेळेला सहा महिने अखंड महाराष्ट्रातली एस टी चक्का जाम बंद असताना, अखंड ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ठप्प झालेली असताना सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी एस टी महामंडळाच्या संपाचं नाव सुद्धा घेतलेलं नव्हतं.
हम्म
पण सध्याचे आपले भाग्यविधाते म्हणा, आम्ही आम्ही भाग्यविधाते समजतो, कारण या मुख्यमंत्र्यांनी आताच्या या कालावधीमध्ये एस टीच्या संदर्भानं बऱ्याच गोष्टींमध्ये बदल केलेले आहेत. शहात्तर वर्षांमध्ये तोट्यात चाललेली एस टी तोट्यात चाललेली एस टी आज मुख्यमंत्र्यांच्या काही धोरणांमुळे, महिला सन्मान योजना असेल किंवा अमृत योजना असेल, या योजनांमुळे फायद्यात येत आहे.
हम्म
कारण हे सांगण्याची पार्श्वभूमी तुम्हाला तीस सेकंदांमध्ये क्लिअर करतो की आजपर्यंत ज्या ज्या वेळेला एस टी महामंडळाच्या लोकांची मागणी पुढे यायची त्या त्या वेळेला आमच्याकडं सन्माननीय ताटे साहेबांच्या पूर्ण पस्तीस वर्षांच्या कालावधीमध्ये आम्हाला एकच सांगितलं जायचं की संस्था टिकली तर कामगार टिकेल. मूळ इथं आम्हाला आणलं जायचं की संस्था टिकली तर कामगार टिकेल.
बर
पण आज तो जो मुख्य धागा होता की संस्था टिकली तर कामगार टिकेल, संस्था कधीही बुडणारच नाही, अशी व्यवस्था या सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून दिली. ती म्हणजे महिला सन्मान योजना आणि अमृत योजनेच्या माध्यमातून.
हम्म.
आज सरकारकडनं सवलतींच्या प्रतिपूर्तींची येणारी जी रक्कम आहे त्याच्यामुळे संस्था आमची कधीही बुडणार नाही याची शंभर टक्के शाश्वत गॅरंटी आम्हाला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिली.
हम्म.
आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगण्यास आनंद वाटतो की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या संघटनांच्या नेत्यांना, मी उदाहरणादाखल तुमच्या चॅनेलवरून सगळ्या सन्माननीय संघटनांच्या नेत्यांना जाहीर आव्हान करतो की ज्या मुख्यमंत्र्यांनी फक्त आम्ही संपाचा किंवा धरणे आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मागच्या दोन तीन दिवसांपूर्वी किंवा बारा तेरा दिवसांपूर्वीपासून ज्या काही बोलणी चालू आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः, अर्थमंत्री अजित पवार स्वतः आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस स्वतः आणि त्याचबरोबर परिवहन विभागाच्या आणि अर्थ मंत्रालयातील सर्व अधिकारी यांना समोर घेऊन अडीच तासांची एक बैठक घेतली होती.
हम्म.
त्या बैठकीमध्ये जे पंचवीस संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा अन्य पदाधिकारी उपस्थित होते त्यातल्या किती संघटनांच्या किती पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रातील एस टीचे कर्मचारी ओळखतात हा जर सर्वे तुम्ही घेतलात तर त्यातल्या चार ते पाच मोजून पदाधिकाऱ्यांच्या पलीकडच्या कोणत्याही संघटनेला असेल किंवा पदाधिकाऱ्याला असेल महाराष्ट्रातील एस टीचे कर्मचारी सुद्धा ओळखत नाहीत.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ज्यांना एस टीचे कर्मचारी ओळखतच नाहीत म्हणजे ते त्या पात्रतेचे नाहीयेत की ते महाराष्ट्राचे नेतृत्व करावेत, अशा नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना घेऊन सुद्धा जर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आजपर्यंतच्या शहात्तर वर्षांच्या इतिहासात कुठलेही परिवहन मंत्री किंवा मुख्यमंत्री साधी आमची दखलही घेत नव्हते, पण आत्ताचे आमचे मुख्यमंत्री ज्यांना कोणी महाराष्ट्रात ओळखत नाही अशा पदाधिकाऱ्यांना घेऊन जर अडीच अडीच तासांच्या बैठका घेत असतील आणि चांगल्या गोष्टी पर्यायानं समोर ठेवत असतील आणि संस्था कधीही बुडणार नाही म्हणजे संस्था फायद्यातच येणार आहे याचाही विचार करणार असतील, तर अशा मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी आंदोलन चालू होणारे लक्षात आल्यानंतर उद्या संध्याकाळी सात वाजता सह्याद्री अतिथीगृहावर या कोणीही न ओळखणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सात वाजता उद्या संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक बोलवलेली असताना सुद्धा महाराष्ट्र बंद करण्याचा घाट का घालण्यात आला?
बर. हम्म. हम्म. बर.
म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला आपण किंमत देत नाही आहोत का?
म्हणजे म्हणजे तुम्ही असं सुचवू पाहताय की या संपामागे राजकीय शक्ती आहेत असं सुचवताय तुम्ही?
एकशे एक टक्के राजकीय षडयंत्र आणि या बुडालेल्या आणि संपलेल्या ज्यांना कोणी महाराष्ट्रामध्ये ओळखतही नाही अशा संघटनांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी केलेलं एक अराजकीय आणि राजकीय दोघांनी मिळून केलेलं हे षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
बर, आपल्यासोबत श्रीरंग बर्गे आहेत, सरचिटणीस आहेत महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे. बर्गेजी, आता आपल्यासोबत संतोष शिंदे होते, ते सांगत होते की या संपामागे राजकीय शक्ती आहेत, म्हणजे संप सुरू होण्याआधी मुख्यमंत्र्यांनी उद्या बैठक लावलेली असताना सुद्धा महाराष्ट्र बंद करायचा घाट का घातला हा त्यांचा प्रश्न आहे.
आवाज गेला पाहिजे.
नाही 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 हे धादांत खोटं आहे.
बर
कुठलाही राजकीय याला पाठबळ नाही आहे किंवा राजकीय संबंध नाही आहे की एक वर्षापासून आमच्या कृती समितीतल्या संघटना
नाही नाही, राजकीय संबंध नाही बर्गे साहेब, मी तुम्हाला एकच मिनिटात सांगतो.
शिंदेजी,
या
आज
शिंदेजी त्यांचा मुद्दा
संदर्भात चर्चा करतायत.
सकाळी एसटीच्या एकच मिनिट मॅडम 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 मी एकच मिनिटात क्लिअर करतो.
पूर्ण होऊ दे, मी तुम्हाला तुमचा मुद्दा मांडायला वेगळा वेळ देते. बर्गेजी बोला.
मॅडम मॅडम मी एकच मिनिटात क्लिअर करतो. बर्गे साहेब जे धादांत खोटं म्हणून स्वतः धादांत खोटं बोलताय त्याचं उदाहरण
ऐका ऐका याच्यामध्ये
शिंदेजी मी आपल्याला वेगळा वेळ देते, आपल्याला दुसरी बाजू सुद्धा ऐकावी लागेल.
म्हणजे आज सकाळी एसटीच्या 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 नाही नाही म्हणूनच म्हणलं शंभर टक्के
बर्गेजी बोला. शिंदेजी मी आपल्याला वेगळा वेळ देते.
त्यांना त्यांना
माझी ऐकायची
श्रीरंग बर्गे बोला.
मध्ये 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 बोलायचं थांबवा.
चर्चेची सुरुवात खोट्यापासून सुरुवात नको.
त्यांना मध्ये मध्ये बोलायचं, जास्त हुशारी करू नका, सांगा त्याला मध्ये मध्ये बोलू नको, जास्त थांब, माझं म्हणणं ऐकून घ्या, नंतर बोला.
श्रीरंग बर्गे बोला. तुमच्यामध्ये कुणीही बोलणार नाही, तुम्ही तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
नाही, तुम्ही जर खोटं बोलत असाल तर मला थांबवावं लागेल ना मॅडम.
ऐका, हे सरकारचं अपयश आहे.
सन्माननीय बर्गे साहेब जे खोटं बोलतायत, सन्माननीय बर्गे साहेबांना माहिती आहे की आज सकाळी दहा वाजता एसटीच्या संपर्क प्रमुखांनी एक प्रसिद्धी पत्रक जाहीर करून सुद्धा सांगितलं की उद्या संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली, तरी सुद्धा हे सांगतायत की नाही.
वर्षभर चर्चेचं गुऱ्हाळ चालवलंय, का मिटवलं नाही त्यांनी? उदय सामंत का चर्चा करतायत? उदय सामंतांचा काय संबंध आहे? ते ते काय परिवहन मंत्री आहेत का? मुख्यमंत्री का आपली जबाबदारी टाळतायत? मुख्यमंत्री का जबाबदारी आपली टाळतायत? मुख्यमंत्री जबाबदारी टाळून टाळून उदय सामंताला ते पुढे करतायत.
संतोष शिंदेजी, शिंदेजी बर्गेंची बाजू ऐकून घेऊया आपण, तुमचे प्रश्न विचारूया त्यांना,
ऐका, त्यांना मध्ये बोलायचं थांबवा.
नाही, पण
तुमचे प्रश्न आपण त्यांना
मधी बोलण्याने
माझं मत एवढंच आहे मॅडम की तुमच्यासारख्या विश्वसनीय चॅनेलवरती कोणी खोटं बोलू नये.
विचारूया, त्यांना पूर्ण मुद्दा मांडू दे, त्यांचा त्यांचा मुद्दा त्यांना पूर्ण मांडू दे. ते खरं खोटं काय आहे त्यांना प्रश्न विचारायचे, त्यांचा मुद्दा ऐकून घेतल्यानंतर आपण विचारूया. ते इथे आपण कुणीही जज बनायला नको, जनता ऐकतेय, एसटीने प्रवास करणारा सर्वसामान्य माणूस ऐकतोय.
नक्की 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 मॅडम,
श्रीरंग बर्गेजी थेट तुमचा मुद्दा मांडा.
नक्की नक्की.
ऐका, या सरकारने वेळ काढूपणा केला. आता या मुख्यमंत्र्यांनी वीस तारीख दिली होती, का पाळलं नाही त्यांनी आपलं आश्वासन? वीस तारीख त्यांनीच दिली होती ना, वीस तारखेला प्रश्न निकाली काढू म्हणून, म्हणून ही अवस्था आली आहे. आणि जे प्रवाशांना त्रास होतोय ना त्याला सरकार आणि मुख्यमंत्री जबाबदार आहेत. ते परिवहन मंत्री आहेत, त्यांनी निर्णय घेतला नाही वर्षभरून, म्हणून ही आंदोलन करायची पाळी आलेली आहे. आणि आपली जबाबदारी टाळण्यासाठी हे मधी मधी कुणी बोलू नये. मला असं वाटतंय उदय सामंतांचा काय संबंध आहे? उदय सामंत कशाला चर्चा करतायत? मुख्यमंत्री का पुढे येत नाही? ते काय लाजतायत का? ते घाबरतायत का? ते पळ काढू पण ते पळ काढतायत त्याच्यातून, आणि हे बरोबर नाहीये. ह्याच्यामध्ये एसटी कामगारांचं नुकसान होतंय, चळवळीचं नुकसान होतंय आणि प्रवाशांना त्रास होतोय.
बर्गेजी, सरकारचा प्रतिनिधी म्हणून येऊन एखाद्या मंत्र्यांनी जर तुमच्याशी संवाद साधला तर त्यात काय चुकलं? तुमच्या म्हणणं जर तुमच्या मागण्या काय असतील त्या मंत्र्यांच्या करवी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या तर काय बिघडलं काय त्यामध्ये? तुम्ही तुमच्या मागण्या आजच्या बैठकीत ठेवल्या का? आजच्या बैठकीमध्ये उदय सामंत तुम्हाला काय म्हणाले?
अहो, त्यांनी पोहोचवले का नाही पोहोचवले कसं करणार?
सरकार काही तोडगा काढू शकत नाही वगैरे असं काही सांगितलं का त्यांनी तुम्हाला?
ऐका, वर्षभर
बर्गेजी बोला.
ऐका, सांगितलं ना त्यांनी आज, त्यांनी सांगितलं की माझ्या लेवलला मी काही निर्णय घेऊ शकत नाही, मुख्यमंत्र्यांचा हा विषय आहे, मुख्यमंत्री विषय घेतो, निर्णय घेतील म्हणून. मग कशाला चर्चेचं गुऱ्हाळ चालू ठेवलंय? एवढ्या बैठका घेतल्या कशाला त्यांनी मग, जर त्यांना काही अधिकार नाही तर? याचा अर्थ सरकारची दुटप्पी भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये एस टी कामगार होरपळला जातोय आणि म्हणून म्हणून होरपळला जातोय आणि म्हणून एस टी कामगारांनी हे उत्स्फूर्त सुरू केलेलं आंदोलन आहे. ह्याच्यामध्ये काही संबंध नाही कुणाचा. हे राजकीय बिच्चे आरोप आहे ते धादांत खोटे आहेत. ह्याच्यात काय राजकारणाचा संबंध आहे? एका सगळ्या संघटना राजकीय आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे एम एम के नावाची संघटना आहे, ती भारतीय मजदूर संघाची म्हणजे बीजेपीची संघटना आहे. मग ती कशी काय आमच्या सोबत आहे? हे उगाच हे राजकीय हे पालुपात लावलेलं आहे. राजकारणाचा याच्याशी काही संप नाही. आमच्या मागण्या सरकारने जर मान्य केल्या, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी इतकं वेतन जर दिलं तर आम्ही आमचं आमचं आंदोलन आमचे कर्मचारी उत्स्फूर्तपणे मागे घेतील, यात काय कोणी सांगायची गरज नाही.
प्रश्न असा आहे बर्गेजी की जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की उद्या संध्याकाळी ही बैठक होणार आहे तर हा संप एक दिवस थांबू शकला नसता का?
आंदोलन जर उत्स्फूर्त असेल,
लोकांची गणपतीच्या तोंडावरती आपण अशा प्रकारे कोंडी करणं हे योग्य वाटतं का?
असं
जर समजा उद्याच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत तोडगा निघाला नसता तर तुम्ही संपावर गेला असता, तुमची बाजू समजू शकलो असतो. पण संपावर जाण्याआधी मुख्यमंत्री सांगतायत की तुम्ही बैठकीला या आणि तुम्ही संप जाहीर करता, हे कसं काय योग्य म्हणायचं?
नक्की नक्की मॅडम, बरोबर.
अहो मुख्य अहो मॅडम, मुख्यमंत्र्यांनीच आम्हाला वीस तारीख दिली होती, लेखी पत्र दिलंय, लेखी पत्र दिलंय आणि मुख्यमंत्र्यांमुळे हा या परिस्थिती आली नाही, हे आंदोलन करायची वेळ आली आहे.
आणि तेही मॅडम मागच्या शहात्तर वर्षामध्ये कुठलेही परिवहन मंत्री किंवा यांनी सुद्धा घेतली नसताना
त्यांनी लेखी पत्र कशाला द्यायचं की वीस तारखेला आम्ही हा प्रश्न निकाली काढू म्हणून.
बर बर
आणि त्याच्यामध्ये दोन्ही डीसीएम होते, सगळे सरकारी अधिकारी होते, एसटीचे सगळे अधिकारी होते, सगळ्या संघटना होत्या, सगळ्यांसमोर त्यांनी शब्द दिला होता.
हम्म ठीक आहे, बर बर
त्यांनी शब्द फिरवला आणि त्याची परिणती म्हणून हे कामगारांनी उत्स्फूर्त आंदोलन केलंय.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की मुख्यमंत्र्यांकडनं वारंवार फक्त आश्वासनं मिळाली, पोकळ आश्वासनं मिळाली, बाकी काहीच झालं नाही, त्यामुळे हा संप करायला लागलेला आहे. शिंदेजी बोला, आता तुमचा मुद्दा मांडा.
हो.
मॅडम मॅडम याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की जर आमचे सन्माननीय श्रीरंग बारगे साहेब असं म्हणतायत की हा एसटीच्या कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त संप आहे किंवा उत्स्फूर्त आंदोलन आहे, मग तुमचं धरणे आंदोलन वेगळं आहे आणि एसटीच्या उत्स्फूर्त कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप वेगळा आहे, हे तर तुम्ही डिक्लेअर करा की त्या बंद केलेल्या आंदोलनाचे आम्ही नेते नाही आहोत, आम्ही आमच्या फक्त धरणे आंदोलनाचे नेते आहोत. एकतर एका बाजूला हे सांगायला पाहिजे किंवा दुसऱ्या बाजूला त्यांनी हे सांगायला पाहिजे की ज्या महाविकास आघाडीचं सरकार मागच्या अडीच वर्षात होतं, सन्माननीय श्रीरंग बारगे साहेब ज्या काँग्रेस प्रणित संघटनेचे नेते आहेत, त्या काँग्रेसची सत्ता ज्यावेळेला अडीच वर्षांपूर्वी होती त्या सन्माननीय श्रीरंग बारगे साहेबांनी त्या कालावधीमध्ये का आंदोलन उभारलं नाही? त्या कालावधीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचे पगार लाखांमध्ये होते का?
अहो त्या कालावधीत होतं की आंदोलन, त्या कालावधीत दिवाळीच्या वेळेपर्यंत होतं की आंदोलन, अनेक महिने चाललं होतं ते आंदोलन.
त्या कालावधीमध्ये एसटीचे कर्मचारी सुखी समाधानी होते का? त्या कालावधीमध्ये सहा महिने महाराष्ट्र मॅडम त्या कालावधीमध्ये सहा महिने महाराष्ट्र बंद होता. अखंड महाराष्ट्राची आर्थिक वाहिनी असणारी ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प झालेली असताना त्यावेळेला श्रीरंग बारगे सारख्या काँग्रेस प्रणित नेत्यांच्या तोंडाला लकवा मारला होता का? त्यावेळेला हे कुठे गेले होते? त्यावेळेला हे कुठल्या वेळेत लपून बसले होते? त्यावेळेला यांना एसटी कर्मचारी दिसला नाही का?
त्यावेळेला हे कुठे गेले होते यांनी सांगावं. त्यावेळेला हे फॉरेन ट्रिप करत होते, त्यावेळेला रिटायरमेंटचे पैसे घेऊन हे फॉरेनवरती फिरत होते कुटुंबासहित, त्यावेळेला यांना आम्ही दिसलो नाही का?
शिंदेजी शिंदेजी म्हणजे हे सगळं म्हणजे हे सगळं सोयीचं राजकारण आहे का, की सत्तेमध्ये महाविकास आघाडी असली की त्यांच्या विरोधी पक्षाच्या पाठिंब्यावर असलेली कर्मचारी संघटना इथे आंदोलन करणार, बंद पाडणार, असं आहे का हे?
शंभर टक्के मॅडम हे सोयीचं राजकारण आहे. ज्या वेळेला मविआचं सरकार होतं त्या काळात सहा महिने महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बंद होती, त्या काळात हे श्रीरंग बर्गे कुठे होते? तेव्हा का नाही बोलले हे? तेव्हा कुठे गेले होते यांचे सगळे नॉलेज? त्यांनी त्यावेळेला यांची अक्कल कुठे घाण ठेवली होती यांनी? त्यावेळेला एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं हित यांना कळत नव्हतं का?
विचारूया आपण त्यांना, विचारूया तुमचा प्रश्न विचारूया आपण त्यांना. बर्गेजी, या आरोपांवर काय उत्तर आहे? सरकारमध्ये काँग्रेस असताना त्यावेळेला तुमच्या संघटनेनं आंदोलन केलं नाही असा आरोप आहे.
हे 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 या शिंदेच्या अंगामध्ये सदावर्ते केलेला दिसतोय, त्याच्यामुळे लखवा, फॉरेन ट्रिप या असले गोष्ट येत आहेत. हे धादांत खोटं आहे ताई, ह्याचे कुठलेही पुरावे त्यांनी द्यावेत. आम्ही राजकारणात निवृत्ती घेऊ, लक्षात घ्या. हे आता आता त्या मैदानात सदावर्ते बरोबर नाचला हा शिंदे. साडेपाच महिने कामगाराचं नुकसान केलं.
मला एक सांगा, दोन हजार एकवीसच्या संपाच्या वेळेला आपली
वेतनवाढ कोणी केली?
हे
पडळकर आणि
संघटना संपावर होती का?
चळवळीतले कामगार नाही आहेत,
सदावर्तेने केली.
बर्गेजी,
हे स्वतः यांच्या बोलण्यावर ओळखून घ्या की
ऐका, या वेतनवाढी ऐका
दोन हजार एकवीस मध्ये तुमची
हे राजकारणासाठी करतायत.
वेतनवाढीमध्ये आमच्या
यांनी स्वतः
संघटना संपावर होती
कुठल्याही
मान्य केलं की मी
का?
संघटनेचा काही संबंध नाही
राजकारणामधून निवृत्ती घेईल, म्हणजे हे राजकारणासाठी करताय, त्यांनी स्वतः मान्य केलं ना आता मॅडम.
नव्हती. ऐका, वेतन त्या संपामध्ये पडळकर आणि सदावर्ते या दोघांनी वेतनवाढ केली आणि ती चुकीची झाली म्हणून हे आंदोलन पुन्हा होत आहे.
हे राजकारणासाठी यांनी स्वतः सांगितलं मी राजकारणातून निवृत्ती घेईल, म्हणजे हे राजकारणासाठी करतायत हे यांनी मान्य केलं. म्हणजे राजकारणी आहेत, हे चळवळीतले नेते नाही आहेत, एस टी
त्यावेळी सुद्धा कुठे निर्णय
शिंदेजी शिंदेजी एक मिनिट, मला
महामंडळातला संघटना या
घेतला नाही.
मला मला बर्गेना थेट
हा काही
श्रमजीवी
प्रश्न विचारायचा आहे.
बोलतोय, हा वेडा आहे, मेंटल,
कामगारांच्या संघटना आहेत आणि इथे
बर्गेजी बर्गेजी माझ्या
हा मेंटल
चळवळ चालते, इथे राजकारण
थेट प्रश्नाचं उत्तर द्या
केस आहे.
नाही चालत,
तुम्ही.
असल्या मेंटल माणसाबरोबर माझी बोलायची इच्छा नाही.
इथे राजकारण नाही चालत, इथे चळवळ
मला दोघांनाही
याला थांबवा, मेंटल
चालते, इथे
सेम प्रश्न विचारायचा आहे.
केस आहे हा, मेंटल आहे,
चळवळीसाठी आणि कामगारांच्या
बर्गेजी
मेंटल.
भल्यासाठी काम करावं
याला
बर्गेजी दोन हजार एकवीस
लागतं, इथे
याला एस टी मध्ये
मध्ये तुमची
राजकारण नाही
काही स्थान नाही. हा मेंटल केस
संघटना संपावर होती
चालत. आणि
आहे.
का?
अहो याला हा मेंटल माणूस आहे.
राजकारण करणाऱ्या माणसांनी कुशल त्यांचं राजकारण तिकडे करावं.
या मेंटल माणसाबरोबर मला बसवतो का?
एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत कधीही राजकारण तुम्हाला आम्ही करू देणार नाही.
हा मेंटल केस आहे, टोटल मेंटल केस आहे तो.
संतोष शिंदे आणि श्रीरंग बर्गे इथे जर आपण भांडत बसलो तर कर्मचाऱ्यांच्या
या मेंटल माणसाबरोबर मला बसवतो तुम्ही, चर्चा करायला होता.
मॅडम,
प्रश्नापर्यंत आणि त्या प्रश्नावर काही
अहो हा मेंटल केस आहे,
प्रश्न
तोडगा निघेल का यापर्यंत
याला काय बोलतो कळतोय?
प्रश्न असा आहे की इथे
आपल्याला पोहोचता येणार नाहीये.
लकवा मारला, अरे तुला लकवा मारला असेल, तुला लकवा मारला असेल, तू वेड्यासारखा फिरतोयस काम धंदा सोडून, तुला कोण विचारतंय?
आपापसातल्या भांडणांचा संबंध नाहीये. इथे कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी आपल्या ज्या वेळेला गॉडफादरची सत्ता होती त्यावेळेला तुम्ही का नव्हता भांडत?
तुझ्या कोण सोबत कोण आहे? वेडा मेंटल केस आहे तो.
काँग्रेसची सत्ता ज्या वेळेला होती,
संतोष शिंदे आणि श्रीरंग बर्गे
अहो याला हा
श्रीरंग बर्गेजी कोण
दोघांनाही माझी
मेंटल आहे, मेंटल.
कोणाला विचारतंय
विनंती आहे की इथे एसटी
या मेंटल बरोबर तुम्ही आम्हाला
याच्यापेक्षा तुमच्या
कर्मचाऱ्यांचे
कशाला बसवतो?
संघटनेचे
प्रश्न सोडवण्यासाठी
या
सभासद किती आहेत,
आपण आलेलो
जनतेची या
तुमच्या संघटनेच्या
आहोत, त्यावर काही तोडगा मिळतोय का?
जनतेची विश्वासार्हता कमी
सभासदांची महाराष्ट्रात
कोणाला लकवे मारलेत
होते या
संख्या किती
किंवा कुणाला काय झालं हे वैयक्तिक
मेंटल माणसावर बसवले आम्हाला.
आणि तुम्ही चाळीस एसटी कर्मचाऱ्यांसाठी काम करून तुम्हाला कोण
टीका इथे नाही करायच्या. हे तुमचं व्यासपीठ नाहीये वैयक्तिक टीका करायला.
असे
ओळखतंय महाराष्ट्रात याची पहिला तुम्ही दखल घ्यायला पाहिजे.
दोघांनाही माझी विनंती आहे, कृपया वैयक्तिक टीका करू नका.
सध्या महत्वाची गोष्ट मॅडम एवढीच आहे.
हे वैयक्तिक टीकेचं व्यासपीठ नाहीये. माझे
अहो मी
नाही, वैयक्तिक
दोघांनाही
काहीच बोललो नाही,
टीकेचा मॅडम इथे प्रश्नच
प्रश्न असणार आहेत आता.
मी काहीच बोललो नाही.
येत नाहीये.
बर्गेजी बर्गेजी
तोच म्हणतो
मॅडम,
बर्गेजी माझ्या
लकवा मारला, कोणी
या सन्माननीय
थेट प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या.
फॉरेन ट्रिप केल्या.
चॅनेलच्या माध्यमातून माझं
अरे हा
बर्गेजी माझ्या थेट प्रश्नाचं उत्तर द्या.
बर्गे साहेबांना आव्हान आहे की मागच्या चाळीस
दोन हजार एकवीस मध्ये तुमची संघटना संपात होती का?
काय बोलायचं? हे बघा, त्यावेळी सुद्धा कर्मचारी आमचे संपात होते, पण त्यावेळी आम्ही प्रमुख सहभाग घेतलेला नव्हता.
बर, ठीक आहे ठीक आहे, मला उत्तर मिळालं.
त्यावेळी त्याचं नेतृत्व केलं सदावर्ते, पडळकर आणि खोत यांनी केलं होतं.
मला मला हाच असाच प्रश्न मला शिंदेना विचारायचा आहे. मला असाच प्रश्न शिंदेना विचारायचा आहे. शिंदेजी, एवढे जर कर्मचाऱ्यांची तुम्हाला असेल काळजी, तर आता तुमची संघटना संपामध्ये का नाहीये?
अरे नको ना रे बाबा.
मॅडम, ज्या वेळेला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय की फक्त चोवीस तासांची मुदत द्या, उद्या संध्याकाळी मी तुम्हाला निर्णय देतोय, जाहीर करतोय, तर तुम्ही कशाला करायला पाहिजे आंदोलन?
वीस तारखेची डेडलाईन त्यांनी पाळली नाहीये म्हटल्यानंतर उद्याची डेडलाईन ते पाळतील ह्याची गॅरंटी कशी द्यायची?
आजपर्यंत शहात्तर वर्ष आमचं वाटोळं झालेलं आहे, तर चोवीस तास थांबू शकत नाही का?
वीस तारखेची डेडलाईन त्यांनी पाळली नाहीये म्हटल्यावर उद्याची डेडलाईन ते पाळतील ह्याची गॅरंटी कशी द्यायची?
अरे नको रे बाबा.
उद्याच्या बैठकीमध्ये तोडगा निघेल ह्याची गॅरंटी कशी देणार?
मॅडम, सध्या महाराष्ट्रात चाललेलं राजकीय घमासान, मॅडम मी हेच सांगतोय की सध्या जर शहात्तर वर्षात आजपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांना, कुठल्याही परिवहन मंत्र्यांना आमची डेडलाईन पाळलेली नाहीये. आतापर्यंत आमच्या अंगवळणी पडली आमची, मला वाटतं शहात्तर वर्षात चौथी पाचवी दहावी पिढी असेल, आजपर्यंत कधीही आमचं आश्वासन किंवा आम्हाला दिलेल्या गोष्टी कुठल्याही परिवहन मंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी पाळलेलं नाहीये. तर ह्या एका मुख्यमंत्र्यांना एक दिवसांचा कालावधी द्यायला काय हरकत होती यांना?
मला मला इथे ना एक एक माझ्याकडे कागद आलेला आहे, या कागदावरती काही आकडेवारी आहे.
शहात्तर वर्षात किती मुख्यमंत्र्यांनी आमच्यासाठी दिलेली आश्वासनं पाळली?
सरकारमधलेच पडळकर ज्यांनी ही आकडेवारी जाहीर केलेली होती त्यांचा असा दावा आहे की राज्य सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांना सातव्या वेतन आयोगानंतर जो पगार मिळालेला आहे त्यापेक्षा खूप कमी पगार हा एस टी कर्मचाऱ्यांचा आहे.
बरोबर
आता यामध्ये माझ्याकडे जी लिस्ट आली आता पाच हजार रुपये सरसकट सगळ्या कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये वाढ करून द्या अशी मागणी जी करण्यात आलेली आहे, ही जर समजा वाढ झाली तर एस टी कर्मचाऱ्यांचा पगार हा त्या सातव्या वेतन आयोग मिळालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचेल का?
बरोबर मॅडम,
ही लिस्ट मी फक्त दोन तीन पदांबद्दल वाचून दाखवते. एक वाहक पद पाच हजार रुपये वाढ केल्यानंतर त्यांचा पगार होणार आहे सोळा हजार एकशे ऐंशी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आहे अठरा हजार नऊशे, दोन हजार सातशे वीस रुपयांचा फरक आहे.
बरोबर बरोबर बरोबर
इकडे चालक पद, चालक पदाचा पगार सतरा हजार ऐंशी आहे पाच हजार रुपयांच्या वाढीची मागणी केल्यानंतर, आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा पगार तिथे आहे एकोणीस हजार नऊशे.
बरोबर
किती कमी आहे एस टी कर्मचाऱ्यांचा पगार?
बरोबर.
दोन हजार आठशे वीस, म्हणजे साधारण आठशे ते पाच हजार इतका पगाराचा डिफरन्स एस टी कर्मचारी आणि राज्य कर्मचारी यांच्या पगारामध्ये आहे.
मॅडम, मुद्दा मुद्दा आतापर्यंत मी तुम्हाला एकच,
शिंदेजी, आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही म्हणताय की एवढीच कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या, अजून काय काय केलं, ही सुद्धा तुमची मागणी होतीच की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे आम्हाला मागण्या द्याव्या, आम्हाला पगार द्यावा.
मॅडम मी मी तुम्हाला एका शब्दात तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो मॅडम. म्हणून म्हटलं तुम्हाला जी बातमी, तुम्हाला जी गोष्ट पुरवली गेली
इतक्या वर्षामध्ये झाली नाही ती, दोन वर्ष झाली आता शिंदेना सरकारमध्ये येऊन.
मॅडम, मी तुम्हाला हीच गोष्ट क्लिअर करतोय की जी तुमच्याकडे आता जो कागद आलेला आहे तो ज्यांनी दिलाय त्यांची पहिला बुद्धिमत्ता तपासा. कारण सांगतो तुम्हाला, सरसकट सांगतो सांगतो ना, कुणी असू द्या, सरकारमधले असू द्या किंवा सरकार विरोधी असू द्या, जे पडळकर असतील किंवा अन्य कुणी कृती समितीचे नेते असतील, मी तुम्हाला हेच सांगतोय की ही पाच हजार रुपये सरसकटची जी मागणी आहे ही उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये ज्या वेळेला सहा महिने st mahamandal बंद होतं, त्याच्यानंतर तत्कालीन सरकारने अनिल परब साहेबांनी दहा वर्षे सेवा झालेल्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये बेसिक मध्ये वाढ, वीस वर्षे सेवा झालेल्या एसटीच्या कर्मचाऱ्याला चार हजार रुपये बेसिक मध्ये वाढ आणि वीस वर्षांपेक्षा जास्त सेवा झालेल्या ज्येष्ठ कर्मचाऱ्यांना फक्त बेसिक मध्ये अडीच हजारांची वाढ.
सरकारमधलेच आहेत ते, सरकारमधलेच आहेत ते. हम्म बर
पगारवाढ होताना ज्येष्ठतेनुसार करायला पाहिजे, कारण तितकी सेवा त्या त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या महामंडळासाठी दिलेली आहे.
बर
त्या बेसिक मध्ये उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सरकारने केलेली जी चूक होती ती रिपेअर करण्यासाठी ते पाच हजार रुपये सरसकट करा.
ठीक आहे
म्हणजे रावते साहेबांच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने एक हाती एक हाती पगारवाढ जाहीर केली, म्हणजे मागच्या सरकारचं.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला. माझी माझी वेळ संपत आली. बर्गेजी, शेवटची कॉमेंट. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात जी चूक झाली ती निस्तारण्यासाठी सरकारला एवढा वेळ लागतोय असा आरोप आहे.
ऐका, ती नक्की चूक झालेली आहे त्यावेळी, पण ती चूक सदाभाऊ खोत आणि पडळकरनी केलेली आहे, कारण ती वाढ त्यांनी केली होती. त्या काळात संपाचं काही काळ नेतृत्व त्यांच्याकडे होतं, खोत आणि पडळकरकडे. त्यावेळी त्यांनी ही चुकीची सेवा ज्येष्ठता न पाळता वेतनवाढ केली आणि सांगितले की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी एवढी वेतनवाढ आहे, पण प्रत्यक्षात पाच हजारांनी ती वाढ बरोबर राज्य सरकारच्या बरोबरची होऊ शकत नाही.
ठीक आहे ठीक आहे बर बर
आता आता बेसिकमध्ये सात हजार पेक्षा जास्त वाढ केली तरच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी एवढी वाढ होऊ शकते.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला.
आणि म्हणून त्यांनी चूक
माझा अगदी शेवटचा प्रश्न बर्गेजी तुम्हाला, गणपती तोंडावर आहेत, या वीकेंडला गणपती आहेत, जर समजा तुमच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, एक दोन मागण्या मान्य झाल्या, इतर मागण्या पेंडिंग असतील, सरकार सांगते आम्ही चर्चेला तयार आहोत, तुम्ही संप मागे घ्याल का, की लोकांची कोंडी करण्यात धन्यता मानाल?
अजी हॅलो अजिबात आम्ही माघार घेणार नाही. जोपर्यंत आमच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
ठीक आहे ठीक आहे
आणि जनतेच्या आपल्या माध्यमातून माफी मागतो जनतेने.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला तुमचा. एक लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की एस टी कर्मचाऱ्यांच्या पगाराची, त्यांच्यासाठी असलेल्या सुविधांची अवस्था बिकट आहे का, तर शंभर टक्के बिकट आहे. संपूर्ण एस टीच्या सिस्टीमची अवस्था बिकट आहे, ती रिव्हॅम्प होणं गरजेचं आहे, पुनरुज्जीवित एस टीला करणं गरजेचं आहे, नव्या गाड्या येणं गरजेचं आहे, दुरुस्ती होणं त्यांच्या वाहन कक्षांची, वाहकांच्या कक्षाची, एस टी डेपोची दुरुस्ती बिरुस्ती, हे सगळं सगळं मान्य आहे. मात्र एक या चर्चेमध्ये आपल्याला लक्षात आलं की कुठली कर्मचारी संघटना ही कुठल्या सरकारमध्ये असताना संपावर जाते आणि कुठली कर्मचारी संघटना हे कुठलं सरकार असताना या संपामधनं माघार घेत असते. ह्या सगळ्यामध्ये राजकारण आहे का, तर नक्कीच वाव आहे इथे राजकारणाचा वास येण्यासाठी. बाकी आपण सगळे सुज्ञ आहोत. एक नक्की की एस टी ही सर्वसामान्यांसाठी जीवनवाहिनी आहे, ती वाचली पाहिजे आणि वाचवली पाहिजे. त्यामुळे आता तोडगा काढायची मुख्य जबाबदारी सरकारवर आहे. या चर्चेसाठी आपल्याला बर्गेजी आणि शिंदेजी दोघांनीही वेळ दिला, दोघांचे आभार. या चर्चेचा dhurala आज इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.